हॅलो, पाहिजे आलेत आणि पुन्हा एकदा आपलं सहर्षमय सहर्षमय हार्दिक स्वागत. जनसेवा ही ईशसेवा ट्रस्टच्या माध्यमातून आलेला हा पायलीपाडा गावातला घरगुती गणपती, तुमचं हार्दिक स्वागत आहे. जनसेवा ही ईशसेवा ट्रस्टचे दमदार अध्यक्ष आदरणीय श्रीमान दिपक महेश्वरी सर आपल्या लाडक्या बाप्पाचं स्वागत करण्यासाठी, welcome करण्यासाठी मात्र सज्ज आहेत. सहसंपर्क दक्षिण मुंबई म्हणून हे पद मात्र भूषवत असताना आदरणीय दिपक महेश्वरी सर खरं तर आज या ट्रॉम्बे नगरी पुन्हा एकदा आपला थकवा दूर करा.